ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी माझ्या घरातील पिंडीची पूजा करत आहे. पंचामृताने स्नान घालत आहे. मी सर्वप्रथम दही अर्पण केलं आहे, त्यानंतर दूध, त्यानंतर पहिलं साखर केली ती, सॉरी, त्यानंतर मध अर्पण करणार आहे आणि नंतर पाण्याने धुवून अशी पिंडीची पूजा करणार आहे. मी अगोदरच बाकीचे काही देव पूजले आहेत, रांगोळ काढून घेतली आहे देवघरासमोर. आणि आपण कोणतेही शुभ कार्य करण्याच्या अगोदर जशी गणपतीची पूजा करतो तसंच मी पण गणपतीची पूजा करून ठेवली आहे, देवघरामध्ये ठेवलं आहे गणपतीला व बाकीच्या देवांना. आता आज महाशिवरात्र असल्यामुळे महादेवाची पिंड आहे माझ्याकडे छोटीशी, तिचा अभिषेक करत आहे मी. माझ्याकडे छोटीच आहे पिंड आणि देवघर पण छोटीच आहे. माझ्याकडे थोडेच देव आहेत. मी अशा प्रकारे माझ्या देवघरातली पूजा मांडणी करते. माझ्याकडे एवढेच देव आहेत. कशी वाटली तुम्हाला पूजा नक्की सांगा मला कमेंट करून. त्यानंतर आपण देवांना सर्वांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. महादेवाच्या पिंडीला आपण भस्म लावून घ्यायचं आहे आणि महादेवाच्या पिंडीची जी खालची बाजू असते ना, तिथे हळदी कुंकू कधी पण लावून घ्यायचे, कारण वरती शंकराचा वास असतो व खालती पार्वतीचा वास असतोय, त्यामुळे तिथे हळदी कुंकू लावून घ्यायचं पार्वतीला देखील. आणि महादेवाचं आवडतं फूल पांढरं असल्यामुळे ते देखील अर्पण करत आहे. माझी पिंड छोटी असल्यामुळे तिथे ठेवता नाही येत मला, ते फूल ठेवलं तर माझी पिंडच झाकून जाते पूर्ण, त्यामुळे मी डोक्यावरती नाही ठेवलं. आणि तुमच्याकडे जर बेल असतील ना तर आजच्या दिवशी महादेवाला बेल वाहिलेले खूप छान असते. 12 बेल वाहतात. आम्ही जाणार आहोत बाहेर आमच्या येथील मोठ्या महादेवाच्या मंदिरात, त्यावेळेस मी तिथे बेल घेऊन वाहीनच देवाला. आता माझ्याकडे घरातल्या देवासाठी नाही आहे बेल माझ्याकडे, त्यामुळे मी फुलंच ठेवून घेत आहे व बाकीच्या देवांना देखील हळदी कुंकू लावून घेत आहे. हे माझ्या गॅलरीतलं सदाफुलीचं पहिलं फूल आहे, ते देखील मी ठेवून घेतलं महादेवाला व बाकीच्या देवांना देखील फूल अर्पण करून घेऊया. कशी वाटली तुम्हाला माझी पूजा कमेंट करून सांगा मला नक्की.
तुमच्या इकडे करतात का महाशिवरात्री साजरी, ते पण सांगा. माझ्या चॅनलवरती पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. ही पहा माझी बेबी, ती पण सगळं मध्ये मध्ये करते. तिला सगळं पाहायचं असतंय मी काय करते ते, त्यामुळे ती सारखी येऊन मध्ये मध्ये डोकते. हे पहा, त्यानंतर मी देवाला ही खजूरच ठेवत आहे प्रसाद म्हणून. आणि कोणताही आपण प्रसाद देवाला ठेवत असलो ना, त्यामध्ये दुर्वा वाहून ठेवायच्या किंवा तुळशीचा आपल्या मंजुळा वाहून ठेवायच्या, त्याने आपला प्रसाद शुद्ध होतो व देवाला पावन होतो. त्यामुळे तुळशीच्या दुर्वा मी अर्पण केल्या आहे. त्यानंतर आपण धूप, मी दिवा अगोदरच लावला होता पण तो बाजूला ठेवला होता. कोणतीही पूजा करता वेळेस अगोदर दिवा लावून घ्यायचा. मी लावला होता पण माझी बेबी मध्ये मध्ये येते, त्यामुळे दिवा.